छत्रपती विद्यापीठाच्या उपकेंद्राला मंजुरी दिल्याबद्दल भव्य नागरी सत्कार सोहळ्याचे आयोजन खानापूर तालुक्यात करण्यात आले होते. यावेळी भारतीय जनता पार्टीचे खानापूर तालुका अध्यक्ष दाजीभाऊ पवार यांनी पुढाकार घेऊन यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य स्वरूपाचा सत्कार समारंभ पार पडला. यानंतर दाजीभाऊ पवार यांना सदिच्छा देण्यासाठी माननीय पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या बंगल्यावर जाऊन स्वयं भेटून त्यांना सदिच्छा भेट दिल्या व वाटचालीसाठी त्यांना भक्कम पाठिंबा देणार असल्याचे सांगितले.
ही आपल्या इथल्या जनतेची मनापासूनची जनभावना होती. त्याचा आज प्रत्यक्ष रूपांतर यात होत आहे. दादा, या गावाला फार मोठा राजकीय वारसा आहे. इथून पूर्ण महाराष्ट्राचं राजकारण हलत होतं, परंतु राजकीय इच्छेपोटी त्या गाव मागं मागं पडत गेला आणि आपल्या ह्या विद्यापीठ देण्यामुळं त्या गावाला पुन्हा अशी मोठी ऊर्जित अवस्था आलेली आहे. परंतु ह्या गावाला मोठा इतिहास असल्यामुळं तिथून मोठी जनचळवळ उभा राहिली होती आणि माननीय पडळकर साहेबांनी विधान परिषदेला आमदार असताना सुद्धा हा संसदेत प्रश्न मांडला होता आणि आता त्यांनी जतमधून आमदार असताना सुद्धा आपल्या घाटमाथ्यावर किंवा आपल्या मतदारसंघावर त्यांचं विशेष प्रेम आहे. त्यांनी त्यामुळे इथं प्रयत्न करून आपल्या खानापूरला त्यांनी शिवाजी युनिव्हर्सिटीची उपशाखा इथं मंजूर करून आणलेला आहे. तेव्हा साहेबांचं अगदी मनापासून आपण सर्वांनी टाळ्या वाजून एकदा स्वागत करण्याचं आहे. साहेब, तुमची कृपा अशीच आमच्या या तालुक्यावर राहू द्या आणि दादा, तुमचंही विशेष लक्ष असंच आमच्याकडे असू द्या. आणि सर्व या कार्यक्रमासाठी इथं बहुमत संख्येने उपस्थित राहिला म्हणून काही वेळेची मर्यादा राखून आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.